देशात सुसंस्कृत नागरिक घडवण्याचं काम शैक्षणिक संस्था करत आहेत. रत्नागिरीतील शिर्के प्रशाला सुद्धा हे काम उत्तमरित्या करत असल्याचे गौरवोद्गार केंद्रीय बंदर जलवाहतूक आणि पर्यटन राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांनी काल काढले. रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या शिर्के प्रशाला अमृत महोत्सव कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. आज अमृत महोत्सवाच्या निमित्तानं प्रशालेमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
देशप्रेमी नागरिक घडवण्याचं काम अशाच संस्था करत आहेत, कारण आज समाजात आणखी कुठचंही स्थान समाजात राहिलेलं नाही. असे संस्कार आणि डिसिप्लिन देण्याचं जे कार्य आहे त्या ह्या शाळावरती जबाबदारी येऊन पडलेली आहे. खरा जर नागरिक घडवायचा असेल तर अशाच संस्थामुळे तो घडत असतो आणि नेमकं आपली संस्था आणि खास करून शिर्के प्रशाला हे काम उत्तम प्रकारे करत आहेत.